नमस्कार मंडळी, मी Parkash Gawade Vloggers बोलतोय. मंडळी, आपण असा एक साधा आणि सोपा उपाय करणार आहोत जेणेकरून प्रत्येकाच्या घरी हा उपाय केला जातो. घरगुती आपण काही ना काही गोष्टीसाठी ते वस्तू वापरतो, पाठपूजेसाठी म्हणा का खाण्यापिण्यासाठी. त्याच्यापासून आपण आपल्याला आणि ते उपयोग अनेक प्रकारे आपण पडताळून पाहू शकतो आणि घरगुती करू शकतो. लहानापर्यंत ते मोठ्यापर्यंत कोणी उपाय करू शकतो, काही शंका नाही. जर काही शंका असतील तर कमेंटमध्ये तुम्ही सहज मला शेअर करू शकता. मंडळी, ती ते वस्तू आहे म्हणजे खायचं पान. आपल्या सर्वांना माहिती आहे, खा पान म्हणजे तर देवाधिकात मुरलेलं आहे. प्रत्येक गोष्टीला आपण पानाचा, खायच्या पानाचा उपयोग केला जातो. खाण्यामध्ये जेवणानंतर पान खातो आपण, पाठ पूजा म्हणा किंवा भट ब्राह्मण भोजन केल्यानंतर आपण त्याचा उपयोग केला जातो. तर असाच हे काही आवश्यक गोष्टीवर पण आहे, ते आपल्याला आज पडताळून पाहायचं आहे. ते म्हणजे मंडळी, आपल्याला पोटामध्ये जर दुखत असेल, थोडंफार चावरीम असेल, अपचन असेल, भूक लागत नसेल किंवा मंडळी सर्दी म्हणा, गळा जाम झाला असेल, मला एक विनंती आहे की माझे जे चाहते लोक गायक आहेत तर त्या लोकांनी सहज हा करावा. कोकणपट्टीमध्ये आपले बुवा अनेक प्रकारचे आहेत, त्यांना देवाने धनसंपत्ती म्हणून हे निर्माण करून दिलेलं आहे. त्याचा आवश्यक ते एक वेळा उपयोग करून फायदा करून घ्यावा ही त्यांच्याकडे मी नम्र विनंती करतो आहे. तर ती उपयोग कसा करावा, त्याचा फायदा कसा करावा हे आपल्याला आज खास पाहणार आहोत. मंडळी, त्याच्या अगोदर हा व्हिडिओ जर माझा छोटा वाटला आवाज असेल, लाईक शेअर कमेंट जरूर करा. प्रत्येकाला शेअर करायला बिलकुल विसरू नका. मंडळी मंडळी हा खायचं पान, हे पान आपल्याला घ्यायचं आहे. तर घेतल्यानंतर काय करायचं आहे, शक्यतो सकाळी चहा पाणी न पिता फक्त तोंड धुवून घ्यावं, देवाचं नामस्मरण करावं. आणि मंडळी, त्यानंतर हे खायचं पान घ्यायचं आहे. पान घेतल्याबरोबर हे पानाचा देठ जो असतो ते काढून टाकायचा आहे, म्हणजे कट करायचं. बघा, मी कट केलेलं आहे, ठीक आहे मंडळी. त्याचबरोबर म्हणजे हे पाण्याचं टोक असते, हे तुम्हाला दिसते ना, हे थोडंफार कट करायचं आहे. ते कट केल्यानंतर मंडळी, आपण चुना जो खायचा वापरतो पानामध्ये, तंबाखूमध्ये काही लोक वापरतात, पण मंडळी ते चुना थोडंफार घ्यायचं आहे, थोडं म्हणजे छोटं पावगिरा म्हटलं तरी हरकत नाही. आणि ते पाण्यावरती असं हे पान घ्यायचं आहे, ते उलटं पान आहे, आपण शक्यतो उलट्या पानाला चुना लावतो बरं का मंडळी. तर ते चुना लावून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला जसं पानपट्टीमध्ये आपल्याला फोल्ड करून किंवा असं व्यवस्थित जोडून जसं तोडून घ्यायचं आहे आणि आपल्याला तोंडामध्ये घालायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, पान चावून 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 तरी त्याचा रस निर्माण करायचं नाही, ते पोटामध्ये घ्यायचं आहे, बाकी आपल्याला काही करायचं नाही आहे. त्याच्यामध्ये काय होतं, जर पचनक्रिया म्हणजे किंवा पोटात दुखत असेल ते सर्व विकार दूर होतात. आणि आपण जे गायक असेल किंवा सर्दी झाला असेल, कफ झाला असेल, श्वास घ्यायचा प्रॉब्लेम होत असेल तर ह्या रस घेतल्यामुळे आपल्याला कंठ क्लिअर होतो आणि सर्दी पूर्णपणे बरी होते. हा उपयोग कमसे कम मंडळी तीन ते चार दिवस ते सलग करावा. जसं आपल्याला बरं वाटेल तसा तुम्ही हमेशा करू शकता. तर म्हणजे हा आहे हा माझा छोटासा व्हिडिओ आहे, म्हणजे मला वाटते प्रत्येकांना हा व्हिडिओ आवडणारच. व्हिडिओ मात्र पूर्ण पाहायला विसरू नका. तर मंडळी, हा व्हिडिओ इथंच करून मी स्टॉप करतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर करा. जय हिंद, जय भारत माता अँड वंदे मातरम. नमस्कार अँड बाय बाय.